छान झालं का?
हम्म. आईनच केला आज.
आई आई नाही केलं का?
हो.
तर काहून? नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज तुम्हाला सांगायचं आहे, आणि इकडं आईचा आज चालू आहे
नमस्कार.
स्वयंपाक चालू आहे आज.
हो.
आणि आपण काल काय बघितलं होतं, राधिकाला जॉब लागला होता,
हो.
पण जॉब करावं का नाही करावं तेच चालू होतं.
हां.
जसं की पाहिलं असेल, जॉब पण पाहिला तुम्ही कुठला होता तर L K G U K G म्हणजेच लहान मुलासाठी शिकवण्यासाठी होतं.
हो. हो. हां.
पण नेमके जॉब करणार की नाही करणार तेच चालू होतं. आणि आईचं पण चालू होतं इकडं, करायचं की नाही करायचं.
अरे चालू आहे. हां.
काय होतं कारण? गॅस संपला का काय?
या. कारण म्हणजे आपल्या वावराचं आहे ना रे.
गॅस संपला, खालून बंद केला का?
काय नाही नाही.
आहे मतलब केला का? काय होतं?
तिला जॉब करायचा होता, पण आता आपले शेती आपल्या घरी, त्याच्याच्यानं ते वावराकडे पाहावं लागते ना.
आणि जॉब जवळ असला तर ठीक आहे, केला असता.
हा, पुन्हा लांब पडते तिले पुन्हा.
खूप लांब आहे, एवढ्या दूर कसं नाही शक्य.
हा. हो.
शेती करणं, जे आईचा पण प्रॉब्लेम आहे ना, कधी कधी बाया मजूर वगैरे घेऊन जावं लागते.
हो. हो. हो.
आणि ते होत नाही तर आणखी मंदिरात पण जावं लागते आईला कंटिन्यू.
हो.
पण मंदिराचा प्रश्न ठीक आहे, कोणाही केलं असतं थोडा वेळ, पण नाही करता येणार, शेती सोडून जाता नाही येणार आईला पण.
हा. हो. हो. नाही.
शेती पण आहे आपल्या घरी त्याच्यामुळं.
बी भरण घरी आणायला लागत अजून.
आणि आताच आताच पावसाळा लागणार आहे थोड्या वेळातच.
हो.
आणि मग कशासाठी चला बा, नेमकेच पीक वगैरे निघालं असतं, कारण आपली शेती ही कोरडवाहू आहे.
हो. हो.
पीक वगैरे निघालं असतं, त्याच्यानंतर गेलं असतं तर चाललं असतं.
हो.
ठीक आहे, त्यामुळेच आपण कॅन्सल केलेलं आहे जायचं म्हणजे राधिकाच्या जॉबचं. पण आज समजलं नाही की किचनमध्ये तू का बरं
तिची तब्येत नाही चांगली.
काय केलं आज?
फोडणीचा भात केला ना.
पण काय करताय?
उसळ करू राहिली.
उसळ राहिली होती आहे ना, ॲक्च्युली केलेली होती पण ते गरम करायची राहिली होती, गरम करायसाठी घेतलेले.
हो. हा.
आणि आज तुम्ही पाहिलं असेल आईला उपवास आहे, त्याच्यामुळे तयारी चालू आहे सर्व मग असं.
सोमवार.
आणि आज सर्व शॉर्टकटच आहे, जेव्हा आईला उपवास असते तेव्हा शॉर्टकटच असते आपल्या व्हिडिओमध्ये. आणि आज विशेष म्हणजे आईच किचनमध्ये दिसत आहे तुम्हाला. राधिकाचं काय चालू आहे इकडे तर पाहणार आहे आपण. का गं, का वर झोपेल आहे
तब्येत नाही माझी बरोबर.
खरंच?
हम्म.
म्हणजे त्या दिवशी तर थोडीशी होतीच, पण म्हटलं माहेरी गेले तर जमली असेल.
डोकं खूप दुखत आहे.
डोकं दुखतच आहे का?
हम्म.
म्हणजे फॅन चालू आहे.
डोकं खूप दुखत आहे.
हम्म.
कसं काय गं पण
काय माहिती, ऊन खूप तापलं होतं ना आज.
उन्हामुळे? आणि चालूच होतं तिचं माहेरचं पण चालू होतं जाणं. माहेरी जाऊन आली तरी पण थोडंसं वाटलं की तब्येत आता होईल बरी, नंतर होईल बरी.
हो ना. डोकं
आणि जॉबचं पाहिलंच तर राधिकाचा कालचा जॉब पण कॅन्सल झालेला आहे करायचा. मग खरंच किती तब्येत खराब होते राव राव अचानकच.
तब्येत
शेवटी बरेच जण कमेंट पण करतात, तुम्ही अचानकच का म्हणता? तर अचानक नसते, होत असते, पण एक हां शब्द निघतात किंवा कधी कधी असं वाटते ना अचानकच आपण डायरेक्ट म्हणतो किंवा सहज असं पण असते, पण शब्दानुसार घ्यायला लागते वेळेनुसार.
रिअलमध्ये. हम्म.
त्याच्यामुळेच खरंच पण तब्येत खूप खराब होते, काळजी घ्यायला लागते, काळजी.
हो ना, तब्येत ऊन पण.
आणखी आता दोन तीन दिवस झाले ना कंटिन्यू चालू आहे
हो. इकडं तिकडं जाणं ऊन लागलं सगळं.
तिकडे जाणं. आणि विशेष म्हणजे तापीमुळेच तिचं कॅन्सल झालं होतं लग्नाला यायचं,
हम्म. त्या दिवशी तसंच होत होतं.
पण ते कसं माहेरचा उत्साह होता म्हणून माहेर पण तर ठीक आहे, पण नंतर लग्नाचं कॅपॅसिटी नव्हती तिला जायची यायची, त्याच्यामुळे लग्नाचं कॅन्सल झालं होतं, है ना.
हम्म, तेच तर. हो.
चल ठीक आहे, चल लवकर जेवण करून घेऊ आपण.
हो ना.
आई घे बरं, चला जेवण करू आपण, खूप उशीर होता, जेवायचा टाईम झालेला आमचा.
हे जेवाय नाही वाटत. हो.
आणि आज उपवास आहे त्याच्यामुळे आंब्याचं बनतेच. इकडे पण जेवण चालू आहे राधिकाचं.
हम्म.
हो का, मस्त चालू आहे. अरे वा, कसं झालं, छान झालं का?
हम्म. आईनेच केला आज.
आई आई नाही केलं का?
हो.
तर काहून आता तर व्यवस्थित होतं पाय, काय झालं पण?
ते तसंच होते ना.
का बरं?
खाऊ ना.
तापीमुळं ताप आहे तर मग काय एवढं असते काय? मग जेवायचं एक घास खायचा तर त्या आधी असं चालू झालेलं आहे.
मळमळ उरवलं.
कसं काय मळमळ एवढी आई? अरे जेवण तर करायचं व्यवस्थित, एक घास खाल्ला नाही तर उठले.
तसं होते, तसंच होते सकाळी असं झालं.
मग आता खाण्याचा परिणाम आहे काय? बरं काय खायचं दुसरं करायचं होतं मग काही. याच्या आधी काय खाल्लं होतं बरं?
सकाळी
दुपारी खाल्लं होतं मग काहीतरी ना,
मग गोबीची भाजी,
आणखी संध्याकाळी पण खाल्लं ना. आत्ता
ते मॅगी करून खाल्ली.
मॅगीनं पण होते ना, मॅगी सहन नाही झाली तर व्यवस्थित पूर्ण उलट्या करून चालू आहे तिच्या. बाप.
सो महा येऊ नको उलटू.
अचानकच उलट्या करून चालू केल्या. जेवण जेवण पण तशी राहिली.
पाणी दे जाई.
आई
पाणी दे जा पण.
पाणी ऐकते का?
आहे ना बकेट बकेट लगे प्यायला पाहिजे म्हणते.
प्याज.
याला देऊ का?
हम्म.
ऐन जेवायच्या टायमाला उलट्या आल्या तर असं होते. चला मग जेवण केल्याच्या नंतर कधी कधी पलटे उलट्या वगैरे झाल्या तर उलट्याच चालू आहे. पण कधीपासून उलट्या उरल्या? आत्ता झाल्या का?
सकाळी सकाळी बी झाले.
सकाळी पण झालं.
सकाळी पण केल्या?
हम्म.
काल पण चालू होतं ना थोडंसं मळमळ जीव करत होता ना.
सकाळी पण वरण भातच खाल्ला थोडंसं.
वर्णन वर्णन झालं असेल का?
कालपासून चालू थोडंसं वरण भात खाणं होऊ शकते.
ॲसिडिटी वाढली असेल.
वर्णन.
वरण ॲसिडिटी वाढू शकते.
थोडंसंच खाल्लं म्हणजे.
हा.
नाहीतर ते मॅगी खाल्ली ना, मॅगी आवडते ना तिला लई.
हम्म.
मॅगी तर काही झळ नसते.
त्यात काहीतरी राहते म्हणजे टाकेल, खात जाऊ नको मॅगी.
मसाला, आंबूस मसाला ते सहन होत ना. जास्त रस्सा वगैरे केला, सूप केला तर होते तसं. पण ठीक आहे, थोडंसं चा पापड वगैरे जे हलकं आहे ते. तरी त्यामुळेच आज हलकं केलेलं आहे, नाहीतर पोळी भाजी सर्व राहते. पण आज कसं आहे, जेवायचं होतं व्यवस्थित सर्व आणि तिला व्यवस्थित वाटत नव्हतं, त्याच्यामुळे म्हटलं आईला उपासच आहे, त्यासाठी उसळ केली आणि हलकंच अन्न है ना.
हम्म. मळमळ होते वाटत.
खूप मळमळ होत आहे.
हम्म.
मग आता दवाखान्यात जायचं का?
जसं खाई ना आता, आता नाही होणार, खाय जरसं.
हम्म. जेवण नाही वाटत.
थोडं तर जेव.
जेव जर जरसं जेव चाल. ताटं वाढलाय आमच्या
चल चल बरं.
पाच पाच मिनिटांनी जेवते.
आमच्यासोबत जेव जरसं.
मग आता आम्हाला थांबावं लागणार तोपर्यंत.
जेव ये.
तुम्ही जेवा ना, पाच मिनिटांनी जेवते ना.
नाही असं थोडं असते काही, सोबतच जेवण चांगलं राहते आणि सोबतच आम्ही सर्व जेवण सोबतच राहते आमचं, त्याच्यामुळेच आजही पण सोबतच जेवणार आहे.
चाल. मग काय तर.
तिकडे ताटे पण वाट पाहत आहे.
हो ना. ये.
आज सकाळी झाल्या का?
सकाळी झालं.
पहिले चालू तिचा ताप, तिकडे पण गावाला गेले तापच चालू होता तिचा, आणि आज पण ताप आलेला होता.
तरी पण मी लग्नाला नाही आली म्हटलं.
हो ना, मग तेच कारण आहे ना,
हम्म.
लग्नाला झालं नाही पाहिजे, आता वेळेनुसार झालं पाहिजे. हा जेवायचं की नाही जेवायचं?
हो ना, जेवते ना.
काय म्हणा तिला मडकी चालू आहे आणि काय जेवायचा विषय करणार आहे ते आता नाही होणार जेवण.
पाच मिनिट पाच मिनिटांनी जेवते.
पाच मिनिटानंतर पूर्ण चेहरा उतरलेला बघा मडकी उलट्या केल्यानं.
हम्म.
चालू होतं मस्त जेवण केलं असतं, पचन नाही झालं असतं व्यवस्थित. कधीपासून होत आहे पण असं?
मला सकाळपासून होते.
सकाळपासून.
सकाळी पण झालं.
आणखी
तुम्हीच धरा कॅमेरा, मला कसं तरी होईल.
काय कॅमेऱ्याचं. चला मित्रांनो, असं आहे आजचा दिवस. आता काय आहे काढून घ्यावं लागणार, उद्या दवाखान्यात दाखवावं लागणार, त्यानंतर समजणार काय नेमके काय झालं काय नाही तर. आणि ताप पण आहे तिला,
हम्म. डोकं लय दुखत आहे माझं.
डोकं ताप. तिकडे बघा ताटं पण वाढून ठेवलेले आहे.
आई कुठे गेलं?
उलट्या बसाचं नाव नाही घेऊ.
हे घे विलायची खाय.
विलेज.
हे बघा, सासू सुनेची माया म्हणा की सेवा म्हणा, सासू
लवंग देऊ का?
नाही लवंग.
करता सुनेची सेवा.
घे ना एक लवंग.
थोडंसं
नाही.
मैची बसतील लवंग घे ना बी.
तिखट.
विलायची खाल्लं थोडंसं फ्रेश वाटेल, थांबून का होईना
हम्म.
घे ना एक अजून.
पण जेवण करता येईल
बस.
बसायले
हम्म.
असं आहे.
कचं कसं चा चावल्यानं बसत ना.
हम्म.
हम्म, थोडंसं चाव,
कचं कसं चावून पाण्याचा घोट घे. लवंग नाही खात का?
नाही, तिखट आहे ते.
तिखट लागत.
ठीक आहे, थोडंसं बरं वाटेल आता विलायची खाल्ल्यावर, कारण तिकडं ताटं पण वाढेल आहे, जेवण राहिलेलं आहे.
हो
मग आता
आता लागन बरं, जसं खाऊन घे ना अंग टाक.
हम्म.
असं आहे मित्रांनो,
हा चाल ना, घे जसं खाऊन काय जसं चाल जे धकलं ते खाय.
चला जेवण वगैरे करायचं आहे.
पाहता येते मग अजून.
हम्म.
ये
थोडंसं जेव, बाकीचं बघू आपण.
ये
चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच समाप्त करताय आपण. ओके.
ये ना तू.